हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनणारी आणि अगदी मोजक्या साहित्यात होणारी अशी हरभऱ्याच्या सुक्या पानांची भाजी. तर ही सुक्या पानांची भाजी कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी इथं सुरुवातीला हरभऱ्याची सुकी पानं घेतलेली आहेत, स्वच्छ करून नीट करून घेतलेली भाजी ही ऑलरेडी आहे. तर 2 वाटी होईल इतकी मी हरभऱ्याची सुकी पानं जी आहेत ती घेतलेली आहेत. यानंतर मी 2 टेबलस्पून होईल इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजलेले नाही आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत तसेच घेतलेले आहेत आणि ते मी आता मिक्सरला थोडेसे बारीक करणार आहे. आपल्याला थोडेसे ओबडधोबड असे ठेवायचे आहेत, खूप त्याचं बारीक कूट असं करायचं नाहीये. तर हे जे आहे ते आपण मिक्सरला थोडंसं बारीक करून घेऊयात. आता इथं बघा, तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे मोठे मोठे दाणे जे आहेत ते आपल्याला अजूनही दिसत आहेत, म्हणजे आम्ही हे पूर्ण बारीक केलेलं नाहीये. तर असंच आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून थोडेसे शेंगदाणे आपल्याला काय होईल, दाताखाली येतील. यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्याही या मिरचीसोबत आपल्याला बारीक करायच्या आहेत. मला भाजी जी आहे ती खूप अशी तिखट नको आहे, त्यामुळे मी इथं 2 ते 3 मिरच्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. आता लसूण ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आपण ते पूर्ण व्यवस्थित बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे मिरची आणि लसूण जो आहे तो बारीक करून झालेला आहे. यानंतर आपल्याला सुक्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये हरभरा डाळीचं पीठ जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. इथं मी 1 टेबलस्पून होईल इतकं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला या कोरड्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण हरभरा डाळीचं पीठ वापरल्यामुळं आपल्या भाजीला थोडासा दाटसरपणा येणार आहे, पण हरभरा डाळीचं पीठ आपल्याला जास्त देखील वापरायचं नाहीये, जेणेकरून त्याचं पिठलं तयार होता कामा नये. आपल्याला भाजीची टेस्ट जी आहे ती आपल्याला ॲज it is राहावी. फक्त दाटसरपणा येण्यासाठी आपण तिथं काय केलेलं आहे, पीठ जे आहे ते ॲड केलेलं आहे. सगळीकडे मी व्यवस्थित पीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजी बनवायला सुरुवात करायची आहे. इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करून घेऊयात. इथं आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये 1 टीस्पून होईल इतकी मोहरी ॲड करायची आहे. यानंतर आपण जे बारीक करून घेतलेलं मिरची आणि लसूण होतं ते देखील तेलामध्ये ॲड करून घेऊया. इथं गॅसची फ्लेम आपण थोडीशी बारीक करतोय, नाहीतर लसूण जो आहे तो करपला जाईल, त्यामुळे मी गॅसची फ्लेम बारीक केली होती. मिरची आणि लसूण तेलावर आपला परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाव टीस्पून होईल इतका हिंग ॲड करायचा आहे. हिंग देखील आपल्याला थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा एक चांगला सुगंध जो आहे तो भाजीला येईल, त्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट देखील वाढणार आहे.
यानंतर आपल्याला या फोडणीमध्ये जवळजवळ 2.5 ग्लास होईल इतकं पाणी ॲड करायचं आहे. इथं मी मिक्सरचं भांडं जे आहे ते धुवून घेणार आहे आणि ते पाणी सुद्धा काय करणार आहे मी या फोडणीमध्ये ॲड करणार आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात मी सुरुवातीला 1 ग्लास होईल इतकं पाणी घातलं होतं. त्यानंतर आणखी 1.5 ग्लास होईल इतकं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करून घेते. हे झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. इथं मी मोठं मीठ वापरलेलं आहे, तुम्हाला बारीक मिठाची सवय असेल तर बारीक मीठ वापरलं तरीही चालेल. यानंतर आता त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेले शेंगदाणे जे होते ते ॲड केलेले आहेत. आता हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथं बघा याला चांगली उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये जी पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं भाजीमध्ये ती भाजी आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. भाजी ॲड करताना मी थोडी थोडी भाजी ॲड करणार आहे आणि त्याबरोबर ती पाण्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सगळी भाजी एकदम ॲड करायची नाही आहे, जेणेकरून ती सगळी भाजी जी आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता इथं माझी सगळी भाजी जी आहे ती ॲड करून झालेली आहे. या भाजीला आता आपण चांगली उकळी येऊ देणार आहे. उकळी आणताना ही भाजी आपल्याला सतत ढवळत राहायची आहे. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती मंद केलेली आहे आणि आपल्याला ही भाजी जी आहे ती 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजू द्यायची आहे. जास्तही शिजू द्यायची नाही आहे, नाहीतर त्याचं पूर्ण पिठलं तयार होईल. त्यामुळं 2 ते 3 मिनिटं शिजल्यानंतर ती आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर आपण ती लगेच खाण्यासाठी आपण घ्यायची आहे.
ही भाजी आपल्याला थोडीशी दाटसर अशी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही होती आपली आजची हरभऱ्याच्या सुक्या पानांची भाजी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.